नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. संतोष देशमुख यांची हत्या झाली, निर्घृण अशी हत्या झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढतच चालल्या आहे. <clears throat> Valmik Karad Dhananjay Santosh Munde Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येचा मास्टर माइंड आहे असा स संपूर्ण महाराष्ट्रातून आवाज उठविला जातोय आणि वाल्मिक कराड हा अगदी सर्व अर्थानं एकदम अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचा आहे हे त्यांनीही मान्य केलं आहे. त्यामुळं या ह्याच्यात त्यांच्यावर सारखे आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. त्यानंतर त्यांनी भगवानगडावर जाऊन घेतलेली नामदेव शास्त्री सानप महाराज यांची भेट पण वादातच सापडलेली आहे. आणि आता आज वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयानं त्यांच्या पहिल्या पत्नी म्हणून करुणा शर्मा मुंडे यांच्यावर जवळपास शिक्कामोर्तब केलेला आहे. कौटुंबिक न्यायालयानं आज <clears throat> एक प्रकारे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना चपराकच दिली आहे. करुणा मुंडे यांनी जे काही आपल्या याचिकेद्वारे आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केले होते ते अंशतः कोर्टानं मान्य केल्याचं दिसतंय. आणि करुणा शर्मा मुंडे यांना धनंजय मुंडे यांनी दरमहा दोन लाख रुपये पोटगी द्यावी, मुली मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये दरमहा द्यावेत असं आदेशित केलं आहे. करुणा वर्मा शर्मा मुंडे या या निकालावर तशा नाक नाखुशच आहेत, पण त्यांना हा निकाल मात्र आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत याच्यावर शिक्कामोर्तब करणार असल्यामुळं त्यांनी निकालाचं स्वागतच केलं आहे. त्यांनी आपल्याला दरमहा पंधरा लाख रुपये पोटगी आणि मुलामुलींच्या खर्च खर्चाचे वेगळे पैसे अशी कोर्टात मागणी केली होती आणि कोर्टानं तुर्तास त्यांना दोन लाख रुपये पोटगी, मुलीसाठी पंच्याहत्तर हजार रुपये असं <clears throat> निकाल तात्पुरता निकाल दिला असून को जेव्हा ह्या याचा दाव्याचा पूर्ण निकाल लागेल त्यावेळेस कदाचित करुणा यांना जास्त पोटगीही मिळू शकेल आणि दोन्ही मुलांच्या यासाठी निर्वाह भत्ता पण जास्त मिळू शकणे हे नाकारता येत नाही. या निकालाच्या विरोधात आपण उच्च न्यायालयात पण दाद मागणार असल्याचं आज करुणा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांनी त्यांच्यावर कसे अत्याचार झाले, कशी त्यांना मारहाण करण्यात येत होती हेही आज माध्यमांसमोर पुढे येऊन स्पष्टपणे सांगितलं आहे.
मात्र इकडं <clears throat> Dhananjay Munde यांच्या वकिलांनी हा काही अंतिम निकाल नाही आहे, ही कोर्टाची निरीक्ष निरीक्षण आहे, याच्यावर पुढेही पण सुनावण्या होत राहतील आणि मग त्या त्यानंतर अंतिम निकाल येईल असं म्हटलेलं आहे. एकंदरीत <clears throat> Santosh Deshmukh निर्घृण हत्या प्रकरण असो, नामदेव शास्त्री यांची भगवानगडावर जाऊन भेट घेणं असो की आता करुणा शर्मा मुंडेंच्या बाबतीतलं हा कौटुंबिक अत्याचाराचा खटल्यात अंशत आज झालेला म्हणजे कोर्टानं आज जो निर्णय दिलाय तो असो, धनंजय मुंडे यांचे पाय खोलातच चाललेले दिसून येत आहेत. आता तरी धनंजय मुंडे नैतिक ते नीतिमत्ता नैतिकता याला धरून मंत्रिपदाचा राजीनामा देतील की नाही असा प्रश्न ज्यांना त्यांनी परवा अंजली बदन बदनामिया म्हणलं होतं त्या अंजली दमानिया यांनी आज परत त्यांना विचारला आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पण विचारलेला आहे. आता बा पाहूया <clears throat> या ह्याच्यात पुढं काय होतंय आणि धनंजय मुंडे खरंच नैतिकतेला धरून राजीनामा देतात की नाही हेही महाराष्ट्राला पाहतच राहणार आहे. असो आज तुर्तास असो. मी जे गेल्या दोन चार आपल्या व्हिडिओ बातमीपत्रात सांगतोय की साडू हा टिपेश्वर अभयारण्यातून आलेला वाघ रामलिंग अभयारण्य आणि बार्शी तालुक्यातील काही परिसर या तो रम रमला आहे हे निश्चित. पूर्वी तो गायींची शिकार करत होता, आता त्यानं आपल्या शिकारीचा पॅटर्न बदलला आहे असं गेल्या चार पाच वेळेस त्यांनी जे पाळीव जनावर हल्ला केला त्यावरून वाटतं आता त्याला बैल आवडू लागलेत असं दिसतंय. त्यानं मंगळवारी <clears throat> रात्री ते पहाटेपर्यंत वैराग बार्शी तालुक्यातील वैरागजवळ असलेल्या भानसाळे येथे जी दोन बैलावर हल्ला करून त्यांना ठार केलं होतं ते बै बैलच होते. आणि मंगळवारच्या म्हणजे बुधवारी पहाट पहाटेनंतर त्यानं <clears throat> भानसाळे ते चोराखळीचं परिसर गाठला असावं असंच दिसतंय. कारण <clears throat> आज पहाटे चोराखळी तालुका कळंब येथील बालाजी <clears throat> वसंत गाडवे या शेतकऱ्याच्या <clears throat> कोट्यावर त्यानं एका बैलावर हल्ला केला आणि बैलाला ठार केलेलं आहे. या ठिकाणीही वन खात्यानं येऊन पंचनामा केला आहे. पंचना पंचनाम्यावरून त्यांनी मात्र हा वाघच होता की इतर हिंस्त्र प्राणी याबाबत अजून आपलं मत नोंदवलेलं नाही. त्यामुळं मग हा साडू वाघच होता की दुसरा दुसरं कोणतं हिंस्त्र श्वापद होतं याचं त्याच्या त्या श्वापदाच्या पायाच्या ठशावरून <clears throat> ठरवलं जाईल आणि ते काम सध्या वन विभाग करत आहे असं दिसतंय. परंतु आता जो बा <clears throat> Balaji Gadve यांच्या शेतात हल्ला करून ठार केलेला बैल वन विभागानं अभयारण्य जंगलात दाट जंगलात आणून टाक टाकला असून त्याच्या आसपास ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. कारण हल्ला केलेला जो बैल मेल ठार झाला आहे त्याचं मांस खाण्यासाठी परत वाघ म्हणजे सा साडू वाघ असो की बिबट्या किंवा इतर हिंस्त्र श्वापद त्या वा मांसाच्या वासानं तिथं येतील आणि ते कॅमेऱ्यात टिपले जातील असं वन विभागाचा कयास आहे. गेल्या जवळपास <clears throat> दीड महिन्यापासून त्यातील काही दिवस ताडोबा अभयारण्यातून आलेली रॅपिड रेस्क्यू टीम आणि आता पुणे येथून आलेली रेस्क्यू टीम साडू वाघाचा आणि बिबट्यांचाही शोध घेत आहे. परंतु अद्याप त्यांना ना बिबट्याचं दर्शन झालं आहे ना साडू वाघानं त्या त्याचा थांगपत्ता त्यांना लागू दिले दिलेला नाही. यावरून मग टीम करतात काय, स्थानिक वन विभागाचं त्यांना ते त्यांचंही काय काम चालू आहे हे आम जनतेस कळायला काही मार्ग नाही. आणि त्यामुळंच साडू वाघ हा नेमका आत्ता कुठं आहे किंवा त्या दिवसभरात तो कुठं वावरत होता हेही कुणाला कळ कळत नाही. आणि बिबट्यांचं तर सर्रास साडूपेक्षाही अगदी बिनधास्तपणे वावर या परिसरात सुरू आहे. खरं तसं पाहिलं <clears throat> तर साडू आता इकडं रामलिंग अभयारण्य, कळंब तालुका, वाशी तालुक्याचा काही भाग, भूम तालुका आणि बार्शी तालुका यात सतत वावरत आहे आणि पाळीव जनावरांवर हल्ले पण करत आहेत. आजपर्यंत धाराशिव जिल्ह्यातील हे तीन चार तालुके आणि बार्शी तालुके तालुका यातील जो साठच्या आसपास पा पाळीव प्राण्यांवर जनावरांवर बिबटे आणि साडूनं पण हल हल्ला करून त्यांना ठार केलं आहे आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं आहे. त्यामुळं आता कधी <clears throat> one विभागाला साडू किंवा बिबटे पण सापडतात आणि त्यांना इथून दूर नेऊन सोडतात याकडं आपलं लक्ष लागून राहणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं संसदेतील कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. या कार्यालयाला संविधान भवन असं नाव देण्यात आलं असून या कार्यालयाचं उद्घाटन <clears throat> गटनेते लोकसभेतील गटनेते अरविंद सावंत, राज्यसभेतील खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला <clears throat> Lok Sabha आणि राज्यसभेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे पक्षाचे सर्व <clears throat> खासदार उपस्थित होते. त्याची चित्रफीत सोबत जोडत आहोत.
हे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
आज नाफेडचा ना सोयाबीन खरेदीचा शेवटचा दिवस आहे. आज किती सर्व महाराष्ट्रात किती शेतकऱ्यांचं सोयाबीन वजन करून नाफेडला खरेदी करणं जमलं आहे हे त्या त्यांनाच माहिती. मात्र केंद्र आणि राज्य सरकारनंही अजूनही सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ दिलेली नाही. म्हणजे आत्ता सहाच्या दरम्यानपर्यंत नाही, कदाचित उशिरा त्याबाबतचा अध्यादेश निघेल आणि राज्यातील आणि देशातील महाआघाडीचं सरकार मग शेतकऱ्यांचं खरंच काळजी काळजी करते की नाही पाहायला मिळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.